गारगोटी शहराच्या प्रवेशद्वाराजवळच कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झाल्यानं या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. कचऱ्याजवळच भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय. त्यामुळे तहसीलदार कार्यालयात कामासाठी जाताना नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. भुदरगड तहसीलदार कार्यालयाच्या नूतन इमारतीचं बांधकाम करायचं असल्यानं 2 महिन्यांपूर्वी गारगोटी Kolhapur रोडवर नाल्याशेजारी भाड्याच्या इमारतीमध्ये भुदरगड तहसीलदार कार्यालयाचं कामकाज सुरू झालंय. पण समोर तहसीलदार कार्यालय असतानाही शेजारीच रस्त्यावरच बिनधास्तपणे कचरा टाकला जातो. तसंच शेजारील नाल्यात परिसरातील व्यापाऱ्यांकडून कचरा आणि शिल्लक खाद्यपदार्थ टाकले जातात. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. या ठिकाणी वेस्टेज चिकन आणि खाद्यपदार्थ खाण्यासाठी भटक्या कुत्र्यांची नेहमीच गर्दी असते. त्याचा त्रास तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतोय. मात्र तहसील प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष झालंय. दुर्गंधी आणि कुत्र्यांच्या त्रासामुळे नागरिक त्रस्त झाले. त्याची दखल घेऊन खानापूर आणि गारगोटी ग्रामपंचायतीनं या ठिकाणचा कचरा उचलून परिसर स्वच्छ करावा अशी मागणी होतीये.